बघा, एक नाव स्थिर पाण्यात साडेनऊ किलोमीटर प्रतितास वेगाने जाते. एक नदी अडीच किलोमीटर प्रतितास वेगाने वाहते. तर प्रवाहाच्या दिशेने ती नाव चार तासात किती अंतर जाईल? बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग घटकावर आधारित प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं नदी अडीच किलोमीटर प्रतितास वेगाने वाहते. एखाद्या एखाद्या वेळेस या नदी शब्द टाकल्यामुळे तुमच्या मनामध्ये गोंधळ उडाला असेल तर त्याचं निराकरण असं, नदीचा कुठला वेग नसतो लेकरं. नदीमध्ये जे पाणी असते त्या पाण्याला वेग असतो, ज्याला आपण प्रवाहाचा वेग म्हणतो. इथं नदी अडीच किलोमीटर प्रति तास वेगाने वाहते याचा अर्थ नदीतील पाण्याचा अर्थातच प्रवाहाचा वेग आहे तो अडीच किलोमीटर. आणि गणित काय म्हणते की नाव स्थिर पाण्यात, म्हणजे या नावेचा वेग, नावेचा वेग किती आहे स्थिर पाण्यामध्ये नाव साडे नऊ किलोमीटर प्रति तास या वेगानं आपला प्रवास करते. स्थिर पाण्यामध्ये नावेचा वेग म्हणजे पर्टिक्युलर नावेचा वेग. स्थिर पाणीमध्ये, स्थिर पाणी या शब्दाचा अर्थ असा की पाणी स्थिर आहे, पाण्याला कुठलाही वेग नाही. नाव आपल्या स्वतःच्या स्वयंभू जोरावर प्रवास करत असते. पर्टिक्युलर नावेचा वेग, स्थिर पाण्यात नावेचा वेग म्हणजे पर्टिक्युलर नावेचा वेग. आता गोष्टी दोन तुम्ही या अगोदरही अभ्यासल्या असतील. प्रवाहाच्या हा कॉमन शब्द, दिशेने वेग काढण्यासाठी एक सूत्र आम्ही अभ्यासतो, यक्स अधिक वाय. हे यक्स म्हणजे काय लेकरांनो, तर नावेचा वेग किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद यक्स म्हणजे नावेचा वेग असतो. या समीकरणातील किंवा सूत्रातील म्हणा, वाय म्हणजे काय असते तर प्रवाहाचा वेग असते. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठी सूत्र यक्स अधिक वाय. आता इथं अधिक चिन्ह, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठी विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठी एक सूत्र आम्ही अभ्यासतो, एक्स वजा वाय. मग इथं सर अधिक आणि इथं वजा चिन्ह का? हे बऱ्याच प्रश्नामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. प्रवाहाच्या दिशेने जेव्हा नाव प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग नावेच्या वेगाला मदत करत असतो, नावेचा वेग वाढवत असतो, म्हणून वाढवणे अर्थात अधिक. नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, इंग्रजीमध्ये अपस्ट्रीम म्हणतात, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा नाव प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला अडथळा ठरतो, अर्थात नावेचा वेग कमी करतो. कमी करणे म्हणजे वजा. ह्या गोष्टी लक्षात आल्या असतील. आम्हाला प्रश्नामध्ये विचारलं की बाबा प्रवाहाच्या दिशेने ती नाव चार तासात किती अंतर कापेल. मग आता प्रवाहाच्या दिशेने वेग किती हा प्रश्न मनाशी. प्रवाहाच्या दिशेने वेग किती याचा अंदाज घेणे कर्मप्राप्त. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीच हे सूत्र म्हणा, समीकरण म्हणा, इथं मांडा. एक्स म्हणजे काय तर हे साडेनऊ किलोमीटर प्रति तास. वाय म्हणजे काय सर, हे अडीच किलोमीटर प्रति तास. याची बेरीज जेव्हा तुम्ही कराल तेव्हा प्राप्त होणारं उत्तर बारा किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या दिशेने वेग सापडला बारा किलोमीटर प्रति तास. विरुद्ध दिशेचं काही घेणं देणं नाही. ही आगाऊची माहिती सांगितली तुम्हाला. चार तासामध्ये प्रवाहाच्या दिशेने नाव किती अंतर कापेल हा प्रश्न विचारला, म्हणून अंतर कापेल, अंतर ह्या काही गोष्टी काढण्यासाठीच सूत्र वेळ गुणीला वेग. आता चार तासामध्ये इथं वेळ दर्शवली चार तास आणि वेग काय आहे तर हा बारा किलोमीटर प्रति तास. मग हा गुणाकार करा, बार चूक अठ्ठेचाळीस किलोमीटर हे उत्तर प्राप्त होते. विचारल्या प्रश्नाचं उत्तर अठ्ठेचाळीस किलोमीटर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचं प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके. बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.